yawal येथील नगरपरिषदच्या विशेष समितींच्या सभापतीची निवड सोमवारी पार पडली. दोन समित्यावर नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पदसिद्ध सभापती, तर भाजप आणि काँग्रेस यांच्या संख्याबळानुसार प्रत्येकी दोन दोन समित्यावर ईश्वर चिठ्ठीद्वारे त्यांची निवड झाली. यात भाजपच्या वतीने दोन समितीचे सभापतीपद हे राष्ट्रवादी अजित pawar गटाला देण्यात आले, तर काँग्रेसकडून देखील दोन्ही सभापतीपद अपक्षांना बहाल केले. एकूण सहापैकी चार समित्या उबाठाकडे आल्या आहेत. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला दर भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.
येथील नगरपरिषदच्या सभागृहात एकोणावीस january रोजी सर्वसाधारण सभेत विशेष समितींच्या सभापतींची निवड जाहीर करण्यात आली. या सभेचे अध्यक्षस्थान तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी भूषवले, तर सहाय्यक म्हणून मुख्याधिकारी निशिकांत गवई, सहाय्यक मुख्याधिकारी रविकांत डांगे यांनी कामकाज पाहिले.
यावेळी लोकनियुक्त नगराध्यक्षा छाया अतुल पाटील यांची स्थायी समितीच्या पदसिद्ध सभापती म्हणून तर उपनगराध्यक्ष सईदाबी मोहम्मद याकूब शेख यांची स्वच्छता, वैद्यकीय व सार्वजनिक आरोग्य समा समितीच्या सभापतीपदी निवड जाहीर करण्यात आली. तर चार समित्यामध्ये दोन समित्या भाजपाकडे तर दोन समित्या या काँग्रेसच्या गटाकडे आल्या. तेव्हा या सर्व सहा समित्यांपैकी चार समित्या या उबाठा या सत्ताधारी गटाकडे गेल्या तर दोन भाजपकडे गेल्या. दोन्ही भाजपकडे गेलेल्या या समित्याचे सभापतीपद मात्र राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे या गेल्या आहेत आणि दोघी जागेवर मुस्लिम महिलांना संधी देण्यात आली आहे. गटनेत्या वर्षा आकाश चोपडे यांच्या या खेळीची शहरात चर्चा होती. तेव्हा बघूया कशा आहेत समित्या आणि समितीचे सभापती. yawal येथे स्थायी समिती सभापतीपदी पदसिद्ध हे पद नगराध्यक्षा सौ छायाताई अतुल पाटील यांच्याकडे, स्वच्छता, वैद्यकीय व सार्वजनिक आरोग्य समिती पदसिद्ध पद उपनगराध्यक्षा सैदाबी मोहम्मद याकूब यांच्याकडे, पाणीपुरवठा व जलनिस्सारण समिती सभापती पद हे अपक्ष नगरसेवक इमाम खान समीर खान यांच्याकडे, शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक कार्य समिती सभापती पद अपक्ष नगरसेवक पराग विजय सराफ यांच्याकडे, बांधकाम नियोजन व विकास समिती सभापती पद राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अंजुमबी कदीर खान यांच्याकडे, तर महिला व बालकल्याण समिती सभापती पद राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या आमिना बी शाकीर खान यांच्याकडे गेले आहे. छुट्टियां एंजॉय करनी है और घूमने जाना है तो बैग भरिए और निकलिए गोवा. होटल बुकिंग से लेके तो आपके बजट की होटल की बुकिंग, खाजगी पूल और play villa booking, taxi cab, bike और सारे सफ़र के साथ डिनर क्रूज, दूध सागर धबधबा, वाटर स्पोर्ट्स, आइलैंड बुकिंग, सारी बुकिंग आप अपने घर से ही कर सकते हैं. एक बार कॉल कीजिए जिमरा टूर एंड ट्रैवल्स के जावेद आलम को और अपने घर से ही प्लान कीजिए गोवा टूर और अपने बजट में एंजॉय कीजिए गोवा.
त्या आता खाली ठेवून दिल्या.
ह्या दोनच चिठ्ठ्या आहेत.
बाकी एकदा मॅडम लावून घेतलं.
माझ्याकडे दुसरी कुठली चिठ्ठी नाहीये.
खाली ठेवा मॅडम, त्या खाली खाली
पुढे या.
पेपरमध्ये टाकतो.
खालती वरती करा, खालती वरती करा.
टेबलच्या खाली करा, टेबलच्या खाली.
तुम्ही पुढे जा.
टेबलच्या खाली करायची सवय नाही ना, त्याच्यामुळे सगळं वरच पडत.
शूटिंग चालू आहे, शांत बसा.
सुयोग पाटील या.
खाली टाका ते.
काय खाली टाकू?
नाही,
जातो राव.
हा, या.
सुयोग इकडे पाहू ना.
लय घाबरलाय सुयोग. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. ठीक आहे, एक मिनिट हा. पहिले तर बघू लिहून ठेवा तुम्ही. हा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. हा? नाही, मला पण माहित नाही काय झालं. तीच काढू दे. या.
हा, लाटरी लागली बाबा.
पहा ना वाणी, तुमच्या वाणी चाल द्या ना.
हा, बाजू भाऊ सरका बरं.
तो बाहेर व्हिडिओवाला वाणी जाणं काढणार आहे वाणी.
या. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस. सांगते ना, काढायसाठी सांगितलं तर.
बांधकाम, बांधकाम, बांधकाम.
हं, आता सार्वजनिक बांधकाम शेवटी महिला बालकल्याण. या. हा, सार्वजनिक बांधकाम. भारतीय जनता पार्टी.
मेन चालले गेले ते मेन काय?
एक गेली, एक.
मेन गेले ना ते. भारतीय भारतीय जनता पार्टी करेन असं वाटतं.
एकच काढायची
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस.
भारतीय जनता पार्टी.
आज yawal नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्या आदेशान्वये एकोणावीस january दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा ते बारा या वेळेमध्ये या ठिकाणी विविध विषय समित्यांच्या सदस्यांची निवड या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. आणि या विषय समित्यांच्या निवडणुकीमध्ये या yawal नगरपालिकेमध्ये निवडणूक झाल्याच्या नंतर माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने तीस दिवसाच्या आत या ठिकाणी विविध गटांची स्थापना त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आलेली होती. आणि महाविकास आघाडी म्हणून माझ्या गटाचे, आमच्या काँग्रेस गटाचे आठ सदस्य या ठिकाणी होते. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे बारा सदस्य देखील त्या ठिकाणी होते. आणि त्यानुसार विषय समित्यांमध्ये जे पाच सदस्य नेमायचे होते ते कौंडिक गटानुसार या ठिकाणी निवडण्यात येतील अशा प्रकारच्या नगरपालिकेच्या अधिनियमामध्ये तरतूद असल्यामुळे चार वेगवेगळ्या गटांचे पूर्णांक आधी लक्षात घेण्यात आले आणि त्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टी अशा या दोघं गटाची संख्या एक पॉईंट सहासष्ट अशी येत असल्यामुळे दोघं गटाचे पूर्णांक लक्षात घेऊन एक एक सदस्य त्या समित्यांमध्ये नेमण्यात आले. त्यानंतर अपूर्णांकामध्ये पॉईंट त्र्याऐंशी असा आकडा या ठिकाणी आपल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचा आला आणि भारत Rashtrawadi Congress party N C P Ajit Pawar गट या गटाचा देखील पॉईंट त्र्याऐंशी संख्याबळ असल्यामुळे त्या त्यांचा देखील एक सदस्य त्या ठिकाणी घेण्यात आला. परंतु त्याच्यानंतर पाचवा सदस्य या समितीमध्ये घेत असताना दोघं गटाचे काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी दोघं गटाचे या ठिकाणी अपूर्णांक जर लक्षात घेतले तर दोघांचे अपूर्णांक सारखे येत होते, म्हणून त्या ठिकाणी दोघांनी एकत्र बसून दोन दोन समित्यामध्ये आपले सदस्य या ठिकाणी वाटून घ्यावं असं माझं मत त्या ठिकाणी मी व्यक्त केलं होतं. परंतु त्याला काही यश न आल्यामुळे या ठिकाणी चिठ्ठी काढून त्या ठिकाणी उमेदवारांची निवड करण्याच्या संदर्भामध्ये मान्य माननीय पीठासन अधिकारी यांनी या ठिकाणी निर्णय घेतल्यामुळे या ठिकाणी दोन चिठ्ठ्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या निघाल्यामुळे या ठिकाणी पाचवा सदस्य दोन समित्यांमध्ये आमचा त्या ठिकाणी निवडून आला. त्याचबरोबर दोन सदस्य भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी झाले. परंतु सदस्य निवड झाल्याच्यानंतर बारा वाजेपासून तर दोन वाजेपर्यंत त्या ठिकाणी विशेष समित्यांच्या सभापतीसाठी नामांकन दाखल करण्याची मुदत माननीय पीठासन अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दिलेली होती. त्यानुसार आमचं संख्याबळ लक्षात घेता शहरामधली शिक्षण समिती यावरती पराग विजय सराफ यांची त्या ठिकाणी निवड झालेली आहे. त्याचबरोबर त्यांचा एकमेव नामांकन त्या ठिकाणी दाखल असल्यामुळे पराग सराफ हे या ठिकाणी बिनविरोध शिक्षण समितीचे सभापती म्हणून निवडून आले. त्याचबरोबर दुसरी एक विषय समिती पाणी पुरवठा आणि जलनिस्सारण समिती, या समितीसाठी देखील आमच्या गटाचे शेख आपलं इमाम रजा खान यांचा एकमेव अर्ज त्या ठिकाणी प्राप्त असल्यामुळे त्यांची देखील सभापती म्हणून बिनविरोध निवड माननीय पीठासीन अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाहीर केली. उर्वरित दोन सभापतीपदी काँग्रेस आणि राष्ट्रवादी दोघांनी एकमेकांना पाठिंबा, काँग्रेस राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी यांनी दोघांनी त्या ठिकाणी आघाडी केल्यामुळे दोन सदस्य त्यांचे त्या ठिकाणी निवडून आले. दोघं सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने त्या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम समिती आणि महिला बालकल्याण समिती या दोन्ही पदांवरती त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भारतीय जनता पार्टीच्या पाठिंब्याने त्या ठिकाणी निवडून आलेली आहे. तर म्हणजे एकत्ररित्या बसल्यानंतर देखील आमच्या तौलनिक बळानुसार चारपैकी दोनच समित्या त्या ठिकाणी बसणार होते. परंतु नगरपालिकेच्या अधिनियमामध्ये एक तरतूद आहे, स्थायी समितीची रचना त्याच्यामध्ये दिलेली आहे आणि या पालिकेचा नगराध्यक्ष स्थायी समितीचा पदसिद्ध अध्यक्ष त्या ठिकाणी असतो, पालिकेचा उपनगराध्यक्ष त्या ठिकाणी पदसिद्ध त्या ठिकाणी त्या समितीचा उपाध्यक्ष असतो आणि विविध समित्या ज्या चार समित्या आहेत या चारही समित्यांचे सभापती त्या ठिकाणी सदस्य म्हणून त्या ठिकाणी ते कार्यरत असतात. अशी सहा लोकांची समिती त्या ठिकाणी गठीत करण्यात आलेली आहे. त्यापैकी पूर्वीच नगराध्यक्ष आमच्या गटाचे होते, त्याचबरोबर उपनगराध्यक्ष सईदाबी मोहम्मद याकूब या देखील आमच्याच गटाच्या त्या ठिकाणी निवडून आलेल्या होत्या, त्या दोन. आणि आता शिक्षण सभा समितीचे सभापती पराग सराफ आणि दुसरी जी समिती आमची पाणी पुरवठा समिती तिचे सभापती इमाम रजा खान हे त्या ठिकाणी निवडून आल्यामुळे सहापैकी स्टँडिंग कमिटीमध्ये आमचे चार लोकांचं वर्चस्व त्या ठिकाणी दिसून येत आहे. सर्व न नवनिर्वाचित स्थायी समितीच्या अध्यक्षा सौ नगराध्यक्षा सौ छाया पाटील, त्याचबरोबर उपनगराध्यक्ष सईदाबी मोहम्मद याकूब, त्याचबरोबर आमचे नवनिर्वाचित सभापती पराग सराफ आणि इमाम रजा खान या सर्वांचं मी या ठिकाणी पक्षाच्या वतीने आणि पक्षाचा एक कार्यकर्ता नेता म्हणून सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. सर्व सहकाऱ्यांनी आज खेडीमडीच्या वातावरणामध्ये या ठिकाणी या निवडणुकीला हातभार लावला आणि अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये आज या ठिकाणी निवडणूक झाली. पीठासन अधिकाऱ्यांनी देखील पूर्ण वेळ काम या ठिकाणी पाहिलं आणि नियमानुसार कामकाज या ठिकाणी केलं. मुख्याधिकारी आमचे ओ एस आणि आमचे सहाय्यक मुख्याधिकारी अशा साऱ्यांनी या ठिकाणी या कायदेशीर बाबीमध्ये प्रक्रिया राबवली आणि या ठिकाणी सर्वांच्या निवड घोषित केल्यामुळे त्यांचं देखील मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.